प्रत्येक घरोघरी श्रीकृष्ण जन्म घेणार आहे. तर यंदाची श्रीकृष्ण जन्माष्टमी ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार ह्या दिवशी असणार आहे. तर ह्या संदर्भातली माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की नेमकं कृष्ण जन्माष्टमी ही हिचा उपवास कधी धरायचा आहे आणि त्याचबरोबर जे वैभव लक्ष्मीचे व्रत आहे त्याचासुद्धा हे यातला उपवास कधी धरायचा आहे आणि जर आपण उपवास करणार असेल तर आपण त्या संदर्भात कोणते नियम पाळले गेले पाहिजे या संदर्भातली संपूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करो. जसं की श्रावणातल्या शुक्ल श्रावणातल्या कृष्ण अष्टमीला आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करत असतो, जसं की श्रीकृष्णाचा जन्म होत असतो. तर यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमीची तिथी कशी आलेली आहे बघा, ती रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी म्हणजे पंधरा ऑगस्टला अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होते आणि त्यानंतर ती दुसऱ्या दिवशी सकाळी. आता ही जी आपल्याला पंधरा ऑगस्टला जी मध्यरात्री जी का अष्टमी तिथी जी लागणार आहे तर ती अकरा वाजून पन्नास मिनिटांनी, तर ती दुसऱ्या दिवशी सोळा ऑगस्टला ही दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर अशा पद्धतीने आता ह्यामध्ये हिंदू धर्मानुसार उदयतिथी ही आपण सोळा तारखेची धरली जाते, पण यामध्ये संभ्रम असा आहे की जी पंधरा तारखेची पंधरा ऑगस्टची जी मध्यरात्र आहे ती म्हणजे त्या मध्यरात्रीला श्रीकृष्णाचा जन्म हा जरी बघा आपण बारा एकोणचाळीसला होत असतो तेव्हा आपल्याला पंधराची मध्यरात्र आणि सोळाला सोळाचा दिवस जरी असला तरी ही पंधराची मध्यरात्र असल्यामुळे आपल्याला कृष्ण जन्माष्टमी ही शं आपल्याला सर्वांना जे कोणी उपवास करत आहे त्या सगळ्यांना सगळ्यांच्या मनात एकच संभ्रम निर्माण झालेला असेल की नेमकं कृष्ण जन्माष्टमी धरायची कधी आहे. जरी अष्टमी ही रात्री लागत असते, सकाळी संपते आहे, मग अशा वेळेस काय करायचं आहे तर आपल्याला जी पंधराची मध्यरात्र आहे ते त्या मध्यरात्रीला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जो श्रीकृष्ण जन्म होतो बघा, आता शुभ वेळ सुद्धा आलेली आहे बारा वाजून एक मिनिटांनी, तर ते बारा बारा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत अशी जी शुभ वेळ आहे पंधरा ऑगस्टची त्यामध्ये आपल्याला कृष्ण जन्माष्टमीची सेवा करायची आहे. याचाच अर्थ असा की आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा पंधरा ऑगस्टला द करायचा आहे. म्हणजे आता जरी द्विधा स्थिती असले का कालाष्टमी जरी म्हणजे अष्टमी ही स्थिती अष्टमी ही तिथी जरी रात्री लागत जरी असली तरी आपल्याला पंधरा ऑगस्टलाच उपवास करायचा आहे. हा संभ्रम वेगळा झाला. त्यातले त्यात वैभवलक्ष्मी व्रत आहे, जिवतीचं व्रत आहे. तर अशा वेळेस आपल्याला उपवास कसा करायचा आहे आणि उपवास कसा सोडवायचा आहे, तर यामध्ये आपण आपली नेहमीसारखी पूजा करायची आहे. अर्थातच कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा संपूर्णपणे एकादशीसारखा केला जातो. बघा, ज्यांना एकादशी व्रत करणं शक्य नसतं, असं म्हणतात की बारा एकादशींचं म्हणजे संपूर्ण वर्षभराचं एकादशीचं फळ हे आषाढी एकादशीला मिळतं आणि शंभर एकादशींचं फळ हे कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाने मिळत असतं. म्हणून ज्यांना कुणालाही उपवास करायचा आहे त्यांनी बिनधास्त करावा. या दिवशी जरी व्रत वैकल्य आले तर नेहमीसारखी आपली पूजा मांडणी करायची, तिची पूजा करायची. आणि आपण आपल्याला उपवास आहे म्हटल्यावर देवाला उपवास नसणार आहे. मग घरात जे काही अन्न तयार होणार आहे, भाजी पोळी डाळ भात किंवा शिरा वगैरे, तुम्ही हे सुद्धा आपल्याला आपल्या वैभवलक्ष्मीच्या व्रताला तिथे नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे आणि तो नंतर आपल्या घरातील बाकीच्यांनी घेतला तरी चालतो. यानंतर इथे ज्योतीची पूजा, ज्योतीची पूजा आपल्याला नेहमीसारखी करायची आहे आपल्या मुलांसाठी. आणि त्यानंतर जो कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आहे, बरेच जण आता मला तरी असं वाटतं का कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा कसा सोडला जातो, तो सकाळी दुसऱ्या दिवशी सोडला जातो. कोणी कोणी ह्यानंतर जेव्हा कृष्ण जन्म होतो, आपण जो काल्याचा प्रसाद करतो ना, पोहे, त्याच्यात थोडंसं दही, कापून टाकलेल्या मिरच्या वगैरे असं काही तो काल्याचा प्रसाद असतो. तर त्या प्रसाद हा तो प्रसाद आपण जेव्हा कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो त्यानंतर तो प्रसाद खा एक म्हणजे एक घास खाऊन मग आपण त्याच्यावर सुद्धा उपवास सोडू शकतो किंवा दुसऱ्या दिवशी छानपैकी मिष्टान्न दाखवल्यानंतर सुद्धा आपण हा प्रसाद ग्रहण करू शकतो. म्हणजे आपण म्हणतो ना का नेहमी आपल्याकडे कसं भाजी पोळी डाळ भात होतो, तेव्हा ते दुसऱ्या दिवशी सोडला तर अतिशय उत्तम. आता प्रत्येकाच्या समाजात गावामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात, वेगवेगळे समज असतात, त्यानुसार तुम्ही करा, तुमच्याकडे कसं आहे तसं करा. तसं जेवढं आपल्याला शास्त्र सांगतंय तेवढं सांगण्याचा प्रयत्न करते. दुसरं म्हणजे आपण जेव्हा हे जे वैभवलक्ष्मीचे व्रत करतो ते मला तरी वाटतं तुम्ही अन्नाचा वास घेऊन कुठल्याही प्रकारचा उपवास सोडू पण नका आणि मोडू पण नका. कारण हे तरी मला तरी असं वाटतं की आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा पण उपवास आहे, वैभवलक्ष्मीचा पण उपवास आहे. मग आपण अशा वेळेस काही नाही मनात, देवाला पण माहिती आहे, देवाने सुद्धा हेच बनवलेलं आहे, म्हणून ह्यामध्ये कोणताही प्रकारचा संभ्रम किंवा डोक्यात विचार आणायचा नाही. तो सरळ कृष्ण जन्माष्टमीनंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी सोळा ऑगस्टला सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपवास करायचा आहे. ह्या दिवशी केलेली सेवा कृष्ण जन्माष्टमीची, त्या दिवशी केलेला उपवास हा अनंत पटीने फळ देणारा असतो. न तुम्हाला रात्री ज्या प्रेग्नंट महिला आहेत त्यांनी तर अवश्य कृष्ण जन्माष्टमी साजरी करा. भले तुमच्या घरात राधा येऊ किंवा श्रीकृष्ण येऊ, ही भगवंताची इच्छा, पण तो कृष्ण जन्माष्टमी तो सण आहे ना, तो साजरा करा. बघा खूप छान आहे. ह्या दिवशी पंधरावा अध्याय गीतेचा वाचायचा असतो. त्याचबरोबर मला एक सांगायचं आहे, जी कृष्ण जन्माष्टमी आपण का साजरी करतो, तर तुम्हाला एक माहिती आहे का, कृष्ण जन्माष्टमी हा उपवास जो प्रत्येकजण करतं किंवा कोणी करीत नाही, पण कृष्ण जन्माष्टमी साजरा करण्याचं एकच कारण असतं की आत्तापर्यंत हिंदू धर्मामध्ये जे काही घरात मुलं बाळं आहेत, ज्या घरात बाळकृष्णाचं पूजन केलं जातं, मनोभावे त्याची सेवा केली जाते, त्या घरात संतान होत असतात, संतान प्राप्ती होत असते. म्हणजेच काय, मुलं मुली सगळं काय होत असतात, आई होण्याचं सुख श्रीकृष्ण देत असतात. म्हणून सांगते, श्रीकृष्ण जन्माष्टमी नुसती साधी नसून तर ती आपल्याला आपल्या घरात आपल्यासाठी एक वरदान आहे की आई होण्याचं, जे पुढचा वंश वाढावा ह्यासाठी श्रीकृष्ण जन्माष्टमी ही खूप महत्त्वाची असते. म्हणून सांगते, श्रीकृष्ण जन्माष्टमी जेवढी महत्त्वाची तेवढी साजरी करणे महत्त्वाची, त्या त्या दिवशी सेवा पण झालीच पाहिजे आणि त्या दिवशी उपवास पण झाला पाहिजे. तुम्ही गर्भवती असाल तर तुम्ही आधी बाळाची काळजी घ्या, कारण की सेवा पण खूप महत्त्वाची असते. ह्या दिवशी श्रीकृष्ण मंत्र म्हटलाच गेला पाहिजे. मी तुम्हाला मंत्र सांगते आणि आपल्याला बाकीच्या काही सेवा आहेत, तुम्हाला जसे जमेल तसं तुम्ही वेळ भेटेल तसं करा. ह्या दिवशी भागवत वाचलं तर अतिशय चांगलंच आहे. संक्षिप्त भागवताला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्ही दिवसभरात ही सेवा करू शकता. ह्या दिवशी श्रीकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना श्रीकृष्णाचा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर बघा आता ते तीर्थ पती पत्नीने मुलांनी सुद्धा घ्यायचं आहे आणि ज्यांना संतान प्राप्ती नाही आहे त्यांनी ते अवश्य घ्यावं, कारण की श्रीकृष्णचं जे म्हणजे अभिषेकाचं तीर्थ आहे ते खूप खूप महत्त्वाचं असतं, खूप पावन आहे. म्हणजे आता मी शब्दात सांगणं वेगळंच आहे, ह्यामुळे ही सेवा खूप महत्त्वाची आहे. आता मंत्र कोणता आहे आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळेस म्हणायचं. ह्या दिवशी मूर्तीवर अभिषेक करताना साधा मंत्र आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप चालू ठेवायचा. खरं तर श्रीकृष्णाची मूर्तीवर आपण अभिषेक करतो तेव्हा शास्त्र म्हणजे आपले गुरुमाऊलींनी स्वतः सांगितलं आहे की पुरुष सूक्त हे सोळा वेळेस म्हणायचंच आहे. आपल्याला आपण नेहमी एकावरच येतो की ताई सोळा वेळेस नाही जमणार, मग एकदा म्हटलं तरी चालेल का? नाही औषध नसतं, मग एक वेळेस म्हटलं तर चालेल का? तर हो, अगदी चालेल. पण ज्यांना संतान आहे, ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे, अशा दोघांनीही म्हणजे असं लक्षात ठेवा, ज्यांना संतान आहे त्यांनी पण घ्यायचं आहे आणि ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी सुद्धा घ्यायचं आणि आपल्या मुलांना सुद्धा द्यायचं आहे. हे अमृतासमान काम करतं. ज्यांची पुत्र प्राप्तीसाठी जी सेवा चालू आहे ना पुत्रदा एकादशीपासून, तर त्यांनी हे तीर्थ घ्यायचं आहे. आता ह्यानंतर आपण म्हणतो ना की जो मंत्र असतो बघा, ते तो तो मंत्र खूप भारी आहे बघा. आता सध्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, कृष्णाय वासुदेवाय हरये प्रण परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र सगळ्यांनी मनापासून जपायचा आहे, खूप चांगला आहे. ह्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी होणार आहे, दुसऱ्या दिवशी गोपालकाळा होणार आहे. तुम्हाला ह्याबद्दलची माहिती बऱ्यापैकी समजली असेल. ह्या दिवशी उपवास करणाऱ्यांनी ह्या दिवशी भरपेट, आपल्याला बघा ना, आपण ह्या दिवशी एकादशीचा उपवास करतो त्या दिवशी किच म्हणजे साबुदाणा पण चालतो, भगर पण चालते, तुम्ही उपवासाचे तळलेले पदार्थ पण खाऊ शकतात, तुम्ही शेंगदाणे खाऊ शकतात, फळं खाऊ शकतात.
दूध पण घेऊ शकतात, हे सगळे पदार्थ हे करू शकतात. आणि ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळे, तर सुतक विटाळे यांना जन्माष्टमी साजरी करता येणार नाही. ओम नमो सुतक विटाळ असणाऱ्यांना उपवास करता येईल. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेव नमः जसं ते मला आता मंत्र सांगितला त्याचा जप करता येईल. पण या दिवशी आपल्याला जन्माष्टमी साजरी करता येणार नाही. ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी चार दिवसानंतर पाचव्या दिवशी उपवास करावा. बऱ्याच वेळेस महिलांच्या अंगावरही जातं, मग त्यामुळे तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू कर. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.